नमस्कार, मी श्रीनिवास रेणुकदास आज दिनांकच्या अकोले कट्टा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विधानसभेची निवडणूक 2024 हे साल उजडलं आणि गेल्या 5 वर्षापूर्वीची निवडणुकीची आठवण आपल्याला या निमित्तानं होते. गेल्या 5 वर्षापूर्वी या राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे चिरंजीव आमदार वैभवराव पिचड यांचा डॉक्टर किरण लहामटे यांनी त्या ठिकाणी पराभव केला. आपण फ्लॅशबॅक जर बघितला, मागचा कालखंड जर आपण बघितला तर डॉक्टर किरण लहामटे 5 वर्षापूर्वी त्यांनी जी अकोले तालुक्यामध्ये निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी जनतेशी संवाद साधला आणि त्यानंतर जे काही चित्र बदलत गेलं आणि एकूणच 40 वर्षाची जी सत्ता आहे त्या ठिकाणी त्यांनी त्याला त्या ठिकाणी सुरुंग लावला आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार म्हणून डॉक्टर किरण लहामटे त्यावेळेस 1,14,000 मतं घेऊन त्यावेळेस विजयी झाले. हा जर सगळा प्रवास जर आपण बघितला तर डॉक्टर किरण लहामटे यांचं जे व्यक्तिमत्व आहे हे आपण आज या निमित्तानं अकोले कट्ट्यावर उलगडणार आहोत. तर आज आपल्यासोबत चर्चेसाठी अकोले कट्ट्यावर डॉक्टर किरण लहामटे हे आहेत. नमस्कार.
नमस्ते.
हां डॉक्टर साहेब, मला एक सांगा की तुम्ही ज्यावेळेस मागच्या निवडणुकीला उभे होतात आणि ती जी काही निवडणूक झाली तर ती निवडणुकीची नेमकी आता 5 वर्षानंतर नेमकी काय आठवण आहे नेमकी?
जी 5 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती तर त्या निवडणुकीची आठवण अशीच आहे की त्यावेळेला जशी जनता उत्स्फूर्तपणे सामान्य जनता म्हणायची की साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे, आजही जनता तशीच म्हणते आहे की साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे. फक्त त्यावेळेची नेते मंडळी होती त्यात थोडीफार अदलाबदल झाली, एवढाच त्यात फरक आहे, नाही तर निवडणूक तशीच आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं त्यावेळेला किरण लहामटे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काही कामं केली होती, त्यानिमित्तानं माहीत झालं तर राजूर गटाला, सातेवाडी गटाला आणि तालुक्यात त्या कामावरती माझं म्हणजे मोजमाप केलं जात होतं की भविष्याच्या काळात वडील चांगले होते राजकारणामध्ये, सुस्वभावी होते, आजोबा होते ते सुस्वभावी होते, सुसंस्कृत होते आणि त्या मेरिटवरती त्यावेळेला मला लोकांनी निवडून दिलं की पिचडांचा पाडाव झाला पाहिजे, एवढ्या वर्षी सत्ता देऊ नये, ज्या काही प्रगती व्हायला पाहिजे तशी झाली गेली नव्हती, मूलभूत सुविधा उभ्या नव्हत्या राहिल्या, आरोग्याची सुविधा, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते या सगळ्यासाठी लोकांचे जे काही त्रास व्हायचा लोकांना, तर त्या जनतेनं तो विचार केला आणि त्यावेळेला पिचडांचा पराभव झाला. मला वाटतं हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं की त्यांनी जे केलं नाही ते मला करायचं होतं. 5 वर्षात ते मी केलं आणि जो काही बेस तयार करायचा, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट यावरती बरंच काम झालं. आता त्याचं पुढं मला त्याच्या पुढं जायचं आहे.
डॉक्टर साहेब, मला एक सांगा की काय अकोले तालुक्याच्या जनतेला विद्यमान डॉक्टर आमदार लहामटे जे आहेत यांना उलगडून बघायचं आहे, एका पुस्तकाप्रमाणे उलगडून बघायचं आहे. तर मला एक सांगा की तुमचा नेमका जन्म कधी आणि कुठं झाला?
माझा जन्म 24 फेब्रुवारी 1974ला पहाटेचा वांजुळशेत हे माझं गाव आहे. हरिश्चंद्रगडापासून जवळचं गाव आहे, तिथं जन्म झाला. मामाच्या गावाला जन्म झाला आणि माझं बालपण त्यानंतर वडील जिथं नोकरीनिमित्त मग हिवरगाव, डोंगरगाव त्या परिसरात गेलं माझं बालपण. नंतर लवाळी परिसरात बालपण गेलं, मवेशी परिसरात बालपण गेलं. त्यानंतर माझं बालपण साकीरवाडी, नंतर अकोले, राजूर असं काय म्हणजे बऱ्याच शाळा बदलल्या. बऱ्याच वेळा वयाच्या 3 वर्षापासून मी बाहेर आहे. त्यामुळं लहानपणापासून निर्भीड, स्वतःचे विचार करून जगणं हे सगळं स्वातंत्र्य मला लहानपणापासून भेटलं.
ते तुमची साधारणपणे कौटुंबिक परिस्थिती नेमकी कशी होती?
कौटुंबिक परिस्थिती तशी साधारण होती. आज थोडी बरी आहे, त्यापेक्षा त्यावेळेस साधारण होती. कारण वडील नोकरीला शिक्षक म्हणून, त्यांचे बंधू डॉक्टरसाठी पुण्यामध्ये शिक्षण घेत होते आणि मग आलेला पगार जो काही तुटपुंजा आहे तो द्यायचा सगळा त्यांना पाठवून त्यांच्या शिक्षणासाठी, आणि घरी मग शेती करून जे काय आहे असं सामान्य. म्हणजे मला वाटतं की आमच्या सुरुवातीला वडिलांना आमचं घर नव्हतं, आम्ही दुसऱ्याच्या घरामध्ये राहायचो. नंतर वडिलांनी घर बांधलं. मी 7वी 8वीला असेन त्या दरम्यान घर बांधलं. नंतर आजही गावाकडं पाहिलं तर सगळं सर्वसाधारण आहे. शेतीबाडी व्यवस्थित आहे, थोडीशी डेव्हलप केली शेती करणं. घरी भाऊ शेती करतो, दुसरा भाऊ आता माझ्यानंतर तो पण डॉक्टर झाला, तो कोतुळा प्रॅक्टिस करतो. एक भाऊ आहे तो मरीन नेव्हीमध्ये तटरक्षक दलावरती सर्व्हिस करतो आहे, एक शिक्षक म्हणून आहे. आणि असं सगळं छानच आहे. म्हणजे एक सामान्य कुटुंब असावं की आणि सगळे एकोप्यानं नांदावं असं सगळं आहे घरामध्ये.
तुमचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण नेमकं कुठं कुठं झालं?
पहिलं मी बालवाडीला होतो मवेशीला, नंतर त्याच्यानंतरचा माझा प्रवास मी पहिलीच्या दरम्यान गेलो लाव्हाळी, आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी आई आजारी पडली त्यामुळं वांजूरशेतला, आणि वांजूरशेत म्हणजे हे मामाचं गाव. आणि त्याच्यानंतर दुसरीनंतर मी माझं शिक्षण हे साकीरवाडीला चौथीपर्यंत झालं. पाचवीपासून मी सातवीपर्यंत मॉडर्न हायस्कूल आणि सर्वोदय वसतिगृहाला अकोल्यात होतो. त्याच्यानंतर आठवी ते 12वी मी राजूरला सर्वोदय विद्यामंदिरामध्ये शिक्षण घेतलं 12वीपर्यंत. आणि 12वीनंतर BMS करण्यासाठी मी नगरला गुन्हे कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं. आणि त्यानंतर येऊन मी 99ला पासआउट झाल्यानंतर मी 2000ला माझं इथं प्रॅक्टिस सुरू केली. असा सगळा माझा जीवन प्रवास आहे.
तुम्हाला नेमकं डॉक्टर व्हावं असं का वाटलं?
काय झालं की माझे चुलते आहे जे काका डॉक्टर बुधाजी लहामटे, त्यावेळेला पुण्यात MBBS करायचे आणि यायचे ते पुण्यावरून त्यांचे मित्र बित्र, आणि चांगलं वाटायचं, छान वाटायचं की घरामध्ये ते डॉक्टर झाले होते, म्हणजे साहजिकच आहे माझाही कल त्या बाजूला गेला. तेव्हा लहान म्हणजे मी डॉक्टर होण्याचं स्वप्न मी पाचवीला पाहिलं, म्हणजे असं काही नाही. मी राजकारणात येण्याचं स्वप्न मी साधारणतः 12वीला पाहिलं की मला ह्या तालुक्याचा आमदार व्हायचं आहे किंवा पुढे हे करायचं आहे, असं काही एकाएकी झालं नाही. तर ते आणि साहजिक आहे राजकारणात जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली तर त्यावेळेला अजून राजकारणाची ओढ जाणवली. कारण ज्या मूलभूत सुविधा आहे की एखाद्या कुटुंबाच्या घरी गेलं तर एखादी आजी असायची घरी, मग तिचा नातू बितू आजारी असायचं, मला व्हिजिटला बोलवलं जायचं, मी तिथं ट्रीटमेंट करायची, घरात त्यांना द्यायला पैसे नाही आहेत मला, किंवा सगळे जी घरातली माणसे ती नारायणगावला देसामध्ये कामाला गेलेली, दुसऱ्याच्या शेतात कामाला गेलेली, म्हणजे घरात बारीक पोरं आणि म्हातारी माणसं सोडून घरात कोणी नाही. कधी कधी जी व्हिजिटला गेलो असं जाणवायचं का तिथंच जनावरं घरामध्ये, तिथं शेळ्या बांधलेल्या आणि तिथंच चुलन तिथंच हे, आणि छोटंसं असं कुडाचं जे काही कारवीपासून बनवल्या कुडाची घरं, म्हणजे एवढ्या हाडाबळीत ही सगळी जनता राहते. एक प्यायच्या पाण्याची भ्रांत, रस्ते हे तर फार नंतरची बाब. आणि मग वाटायचं की ह्या लोकांपर्यंतही यांच्या मूलभूत सुविधा, यांच्या हक्क पोचले पाहिजे, यांना रेशनचं हे लाभ झाला पाहिजे आणि यांना आरोग्य सुविधा नीट भेटल्या पाहिजे. मग हे सगळं करायचं तर आपोआप माझा राजकारणाकडे ओढा तयार झाला.
तुमच्यावर साधारणपणे कोणत्या विचारांचा पगडा आहे किंवा कोणती वैचारिक बैठक काय आहे तुमची नेमकी, किंवा कोणाचा प्रभाव आहे तुमच्यावर नेमका?
पहिली गोष्ट माझ्यावरती माझ्या वडिलांच्याच आणि आजोबांच्या विचाराचा पगडा आहे, कारण त्यांना मी लहानपणापासून पाहिलं की ते समाजामध्ये कसे वावरत आहे आणि त्यामुळं समाजाशी नाळ. आणि माझ्याकडं असं काही नाही, मी तसा निपक्षपाती निधर्मी जरी म्हटलं तरी चालेल. मला असा कोणता धर्म फार प्यारा आहे आणि कोणता धर्म वाईट आहे असं माझ्या दृष्टीनं काहीच नाही. मी सगळ्यांची सलोख्यानं राहण्याचा प्रयत्न करतो. मी एकच असा विचार आहे, महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात की ही धरती एक आहे, आकाश एक आहे, समुद्र एक आहे, नद्या एक आहे आणि मग हवा एक आहे. हे सगळं निर्माण केलं निसर्गानं, आपण माणसांनी एकमेकात हे वाटून घेतलं आहे. तर मला वाटतं की हे मानवनिर्मित आहे सगळ्या जातीपाती ज्या आहे. पण आता समजा देश आहे, कुटुंब आहे, आपण त्याच्याकडे जसं पाहतो की आपलं हे सिक्युअर झालं पाहिजे की आपलं कुटुंबाला काय सगळं मिळालं पाहिजे, त्याच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या भेटल्या पाहिजे. तसं देशाच्याही बाबतीत आहे की आपला देश कणखर झाला पाहिजे. आपला देशाला महासत्ता बनायची असेल तर त्याच्यासाठी ज्या मूलभूत सुविधा आहे, पायाभूत सुविधा आहे, शिक्षणाची गुणवत्ता आहे, बाकीच्या गुणवत्ता भेटल्या पाहिजे. तर असं सगळं आहे. म्हणजे हा पुनर्जन्म आहे नाही काय माहीत नाही आहे, परंतु जे भेटलंय ते इतरांनाही द्यावं, आपणही त्याचा आनंद घ्यावा, पुढं चालावं, अशी सगळी माझी जीवन प्रणाली.
साधारणपणे तुम्ही सगळा हा शिक्षणाचा प्रवास सांगितला आहे, सगळं सांगितलं. वाचनाची आवड नेमकी कशी होती तुम्हाला आणि कोणती पुस्तकं वाचली आणि त्यातलं कोणतं पुस्तक आवडलं तुम्हाला?
लहानपणी मी श्यामची आई पुस्तक वाचलं. त्याच्यानंतर थोडं मोठं झाल्यावरती छावा पुस्तक मी वाचलं. त्यानं छत्रपती शिवरायांचे एक छत्रपती शिवराय म्हणून जे पुस्तक आहे ते वाचलं. त्याच्यानंतर मी खरं तर कर्णांची जी मृत्युंजय कादंबरी आहे ती वाचली. आता त्याच्यात भावलेला कर्ण मला खूप हे झाला. लहानपणी वाचलेला साने गुरुजी मला खूप भावले. आणि छत्रपतींचं तर राजा शिवछत्रपती जे पुस्तक मी वाचलं तर ते अप्रतिम आहे, त्याबद्दल काही दुमत नाही.
या जगामध्ये काय झालं, तुम्ही आता राजकारणी आहात म्हणून विचारतो की ह्या जगामध्ये खूप लीडर होऊन गेले, खूप मोठी माणसं होऊन गेली, की याच्यामधला नेमका लीडर तुम्हाला कोणता आवडला आणि का आवडला?
तसं अटल बिहारी वाजपेयींचं जे काही जीवन आहे आणि लालबहादूर शास्त्रींचं जीवन आहे, तर ती माझ्यासाठी, मी बाकीचे आयडॉल पाहण्यापेक्षा जगाची, मी माझ्या भारत देशातले आयडॉल माझ्यासाठी महत्त्वाचे. आणि त्यांचा जो निखळपणा, साधेपणा, झोकून घेण्याचं हे किंवा जीवन समर्पित करून जे देशासाठी जगण्याची जी वृत्ती आहे ती मला खूप भावली त्यांची.
एक मला असं एक विचारायचं होतं की हे सगळं साहित्याचा आपण विचार करतोय सगळा, तर आदिवासीचं जे साहित्य आहे ते अत्यंत तोकडं आहे, फार आदिवासींचं साहित्य नाही आहे, परंतु त्यातल्या त्यात आदिवासींचं जे साहित्य आहे हे कोणतं नेमकं आवडलं तुम्हाला?
आता तुम्ही जर पाहिलं आदिवासींच्या साहित्यावरती जे लिखाण झालं आहे तर तसं ते खूप कमी आहे. परंतु तशी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्यावरती जी बाडगीची माची लिहिली गेली क्रांतिकारक म्हणून, तर ते पुस्तक मला खूप आवडलं, प्रेरणादायी ठरलं. बाकीचे मग मोठे छोटे लिहिलेले गेलेत, बंडकरी म्हणून पुस्तक आहे, बाकीचे आहेत. म्हणजे ती
साधारणपणे आपण आता हे सगळ्या राजकीय विषयांवर चर्चा करतोय, तर साधारणपणे तुम्हाला राजकारणामध्येच यावं असं का वाटलं?
काय आहे की समाजकारणाची आवड होती, घरात राजकारण थोडं थोडं होतं. आणि मध्ये अण्णा हजारेंना मी विचारलं की त्याला की राजकारण करावं की न करावं, तर त्यांनी मला सुंदरसं जे सांगितलं की राजकारण आणि समाजकारणात एक पुसटशी रेषा आहे आणि समाजकारणाशिवाय राजकारण होऊ शकत नाही, राजकारणाशिवाय समाजकारण होऊ शकत नाही. तुम्हाला जर काही मोठं ध्येय साधायचं असेल किंवा खरंच लोकांसाठी काम करायचे असेल तर तुम्हाला राजकारणाची जोड लागेल. मग राजकारणाची जोड लागेल तर का राजकारणी होऊन समाजकारण करू नये असा मी विचार केला आणि राजकारणात आलो.
साधारणपणे याची जी मूर्तमेढ जी आहे ज्याला आपण म्हणतो, तर ही साधारणपणे कधीपासून हे काम सुरू झालं की जेणेकरून तुम्ही पुढचा हा सगळा विचार करत होता? कारण तुम्ही मागाशीच म्हटले की मी 12वीला विचार करत होतो की मला या तालुक्याचा आमदार बनायचे, तर हे साधारणपणे काम कधी सुरू झालं?
आता 12वीला मी विचार करत होतो, परंतु जेव्हा मेडिकल कॉलेजमधून मी सुटून आलो आणि त्यावेळेला मी इथं काम सुरू केलं. काही माझ्या सवंगड्यांनी एक गाव एक गणपती म्हणून हे माझं काम पहिल्यांदा सुरू झालं की प्रत्येक गावामध्ये एक गाव एक गणपती, म्हणजे त्यानिमित्तानं गावात जायचं, तिथल्या लोकांशी संवाद साधायचा. नंतर आरोग्य शिबिरं सुरू झाली. म्हणजे हे 2000च्या दरम्यानचा कालावधी, 2001. आणि त्यानंतर थोडं थोडं असते असती माझी सह्याद्री क्रांती दल म्हणून मी माझी स्वतःची संघटना स्थापन केली होती. त्यानंतर अशी पुढची पावलं टाकत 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 नंतर 2004ला मी वडिलांना राजकारणात बळच उभं केलं होतं. त्याच्यानंतरचं पोळलो, नंतर मग असं सुरू झालं. नंतर मनसेचा तालुका अध्यक्ष, नंतर असं एक एक पाऊल पुढं टाकत टाकत 2012च्या दरम्यान मी मनसे तालुका अध्यक्षापासून 2012ला जिल्हा परिषदेला पहिल्यांदा उभा राहिलो आणि साधारणतः 2014-15च्या दरम्यान पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी निवडून आलो. आणि नंतर पुढचा प्रवास सगळा 2015ला परत जिल्हा परिषद सदस्य, नंतर 2019ला आमदार, हे 5 वर्षाची कामं. आणि नंतर हे म्हणजे राजकारण किंवा समाजकारण हा माझा आवडीचा क्षेत्र आहे आणि प्रत्येक माणसाला जर त्याचं आवडीचं क्षेत्र भेटलं तर तो झोकून काम करतो. म्हणजे लादलं गेलं नाही आहे माझ्यावरती. मी माझ्या घरच्यांचा तसा विरोध होता, राजकारणात येऊ नको, खूप सुंदर प्रॅक्टिस आहे, एवढं सगळा प्रपंच तुझा याच्यावरती चालतोय, सगळं घरदार घरचं पण भावांची शिक्षण याच्यावर चालतं, येऊ नको राजकारणात, असं त्यांचं म्हणणं होतं. पण मी स्वतःहून मला राजकारण ओढलं आणि सुरुवात मी वडिलांबरोबर नाही केली राजकारण, तर मी त्यांच्या सगळ्या जो काही त्यांचे नेते पिचड असतील किंवा काय असतील किंवा ते त्यांच्या विरोधात मी माझ्या राजकारणाची सुरुवात केली.
तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्ही दोनदा जिल्हा परिषदेचे सदस्य झालात, तर हा 2 वर्ष दोनदा जिल्हा परिषद सदस्य होतानाचा जो कालखंड आहे, तर ह्या कालखंडाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप मोलाचा कालखंड आहे. कारण काय झालं की जिल्हा परिषद सदस्य झालो तोपर्यंत एक साधा मनसेचा तालुका अध्यक्ष किंवा त्याच्या आधी कार्यकर्ता. जेव्हा पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झालो मी 2015ला, मला आजही तो दिवस आठवतोय, काहीतरी 30 ऑक्टोबरला माझी त्यावेळेला 2015ला मी निवडून आलो, जल्लोष झाला. आणि त्या दिवसापासून मला फक्त त्यावेळेला 19 महिने भेटले होते. पण त्या 19 महिन्यामध्ये मी जवळजवळ माझे 20-22 गावं आहेत ह्या राजूर गटात, तिथं काम केलं, झंझावातासारखं काम केलं आणि तिथं माझी ओळख झाली का अरे या पोरानं तेवढ्या कालावधीत एवढं सगळं नाव कमवलं आहे. त्यानंतर मी सातेवाडी घाटात 2017ला जिल्हा परिषद सदस्य झालो. त्यावेळेला मी तालुक्यात काम करायला सुरुवात केलं आणि मग त्याच्यातून विकास कामं सातेवाडी गटात करायची, राजूर गटात करायची, परंतु संपर्क पूर्ण मतदारसंघात ठेवायचा, तो बेस तयार झाला. आणि त्यावेळेचा अनुभव म्हणजे लोकांनी अप्रतिम मला जे प्रेम दिलं आहे तर तेच प्रेम म्हणजे त्यावेळेला तो बेस तयार झाला. खरं तर राजूर गटात मी माझा जन्म तसा सातेवाडी गटातला वांजूशेतचा, माझी कर्मभूमी मी राजूरमध्ये सुरू केली. बाकी आढळा परिसरात मित्रपरिवार किंवा पठारावर मित्रपरिवार, आदिवासी भाग, म्हणजे सगळीकडं हे आपोआप घडत गेलं. म्हणजे मी सांगतो की एखादा निसर्गानं एखादे चमत्कार घडवावा, एखाद्याला प्रोजेक्ट करावं, तसं आपोआप आपोआप हे होत गेलं आणि मी करत राहिलो आणि चालत राहिलो.
तुम्ही आता सगळे हे सांगत होता, आता जिल्हा परिषद दोनदा निवडणुका लढवल्या, या सगळ्या झाला, तर प्रथम जी पहिली विधानसभेची निवडणूक लढवली ही कधी लढवली आणि कोणत्या पक्षाच्या वतीने लढवली आणि किती मतं मिळाली होती त्यावेळेस?
खरं तर मी पहिला जिल्हा परिषद सदस्य भाजपाकडनं, परंतु पिचडांनी पक्षप्रवेश भाजपात केला आणि मी त्यावेळेला मला राष्ट्रवादीत मी दाखल झालो. आदरणीय अजितदादा पवार साहेबांना पहिली भेट झाली. त्यांनी त्यावेळेसच सांगितलं की तुझं खूप काम चांगलं आहे. नंतर पवार साहेब, जयंत पाटील ह्या सगळ्यांशी भेट झाली आणि त्यावेळेला मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी भेटली. आता त्याला 5 वर्ष झाली आहेत आणि त्या उमेदवारीनं लोकांनी, जनतेनं मला जी निवडणूक एवढी डोक्यावर घेतली होती का 1,13,414 मतांनी मी त्यावेळेला विजयी झालो आणि तो माझ्या आयुष्यातला खूप मोलाचा आनंदाचा क्षण होता. कारण माझ्या राजकारणाला, माझ्या जीवनाला एक तिथून कलाटणी भेटली होती. मला उच्चस्थानी जाण्यासाठी किंवा पुढं काम करण्यासाठी, म्हणजे आधी मी छोट्या डबक्यात पोहत होतो, नंतर तलावात पोहत होतो, नंतर मला समुद्रामध्ये पोहण्याची संधी मला त्या निवडणुकीतून भेटली.
तर.